नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. जुगार खेळल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यामध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात 1000 रुपयांची लाच घेणाऱ्या पोलीस हवालदाराला विशेष न्यायालयाने 3 वर्षे सक्त मजुरी आणि 15,000 रुपयांची शिक्षा सुनावली आहे. पोलीस हवालदार रमेश शामराव ढमढेरे असे शिक्षा झालेल्याचं नाव आहे. मुंढवा भागात जुगार खेळल्याप्रकरणी पोलिसांनी 2016मध्ये कारवाई केली होती. जुगार खेळताना चौघांना पकडण्यात आले होते. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. या गुन्ह्यात न्यायालयाने चौघांना प्रत्येकी 200 रुपये दंडाची शिक्षा करून त्यांची मुक्तता केली होती. त्यानंतर पोलीस हवालदार ढमढेरे याने चौघांना जुगाराच्या गुन्ह्यामध्ये मदत केल्याने 1000 रुपयांची लाच मागितली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावून लाच घेताना ढमढेरे याला पकडले होते. तत्कालीन पोलीस निरीक्षक राजू चव्हाण यांनी विशेष न्यायालयात ढमढेरे याच्या विरुद्ध न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. या खटल्यात सरकार पक्षाकडून सहाय्यक सरकारी वकील मारुती वाडेकर यांनी बाजू मांडली. साक्ष तसेच पुरावे ग्राह्य धरून न्यायालयाने ढमढेरे याला 3 वर्ष सक्त मजुरी आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंड न भरल्यास 15 दिवसांचा अतिरिक्त कारावास भोगावा लागेल असं न्यायालयाने आदेशात म्हटलं आहे. न्यायालयीन कामकाजात पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे आणि हवालदार संतोष डोके यांनी सहाय्य केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.